नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. काल AB form मिळाले, सगळ्यांनी उमेदवारी अर्ज महापालिकेसाठी भरले, पण काही मतदारसंघात महायुती असताना सुद्धा दोन दोन AB form देण्यात आले, त्यामुळे त्याची ठिणगी आता ह्या 2 दिवसात पेटण्याची चिन्ह आहेत. कारण एकीकडं महायुती झाली असं म्हणत असताना जागा वाटप करताना अचानक एकाच प्रभागात महायुतीतल्या मित्रपक्षांनी दोघा दोघांना AB form दिले, त्यामुळं आता मोठी अडचण निर्माण झाली. माघार कुणी घ्यायची, मैत्रीपूर्ण लढत कुठं होणार या संदर्भात आता उलटसुलट चर्चेला वेग आला आहे. प्रभाग क्रमांक 12मध्ये संगीता रमेश पवार, हसीना फरास, आदिल फरास यांच्यामध्ये अ आणि ब या ह्याच्यावरून ड या 2-3 मतदारसंघाविषयी मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे तो वाद पेटण्याची शक्यता आहे. कारण जिथून संगीता पवार यांना उमेदवारी दिली तिथंच आदिल फरास यांनाही हवी होती उमेदवारी हसीना फरास यांच्यासाठी, पण तिथं काहीतरी घोळ झाला आहे आणि तो वाद वाढणार. दुसरीकडं प्रभाग क्रमांक 20मध्ये भाजपनं सुरेखा ओटवकर आणि सुप्रिया वाडकर या दोघांनाही AB form दिले, तिथेही आता मोठी अडचण झाली. पण सुप्रिया वाडकर यांचा AB form नंतर आल्यामुळं त्यांना आता अपक्ष म्हणून मैदानात उतरावं लागेल. सुरेखा ओटवकर ह्या भाजपच्या उमेदवार असतील. प्रभाग क्रमांक 4मध्ये शुभांगी भोसले यांना शिवसेनेनं AB form दिला आहे, तर राष्ट्रवादीनं योगिता कोडोलीकर यांना AB form दिला आहे. त्यामुळं आता कुणाची माघार होणार की इथं मैत्रीपूर्ण लढत होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अमर साठे हे भाजपचे असताना त्यांना शिवसेनेची उमेदवारी, तर वंदना विश्वजित मोहिते हे शिवसेनेचे असताना त्यांना भाजपची उमेदवारी देण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 15मध्ये जस्मीन आझम जमादार ह्या भाजपतर्फे इच्छुक होत्या, तिथं राष्ट्रवादीची उमेदवारी त्यांना देण्यात आलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता 2 दिवस जेव्हा माघारीची मुदत असेल तेव्हा वाद वाढणार की महायुतीतले नेते यातनं मार्ग काढणार हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. एकूणच महायुतीत ठिणगी पडू नये म्हणून नेत्यांचे निश्चितपणे प्रयत्न होतील. हे नेमकं काय प्रयत्न होतील हे 2 दिवसात कळेल. त्यानंतरच या 3-4 प्रभागात जो काय वाद निर्माण झाला आहे तो शांत होणार की पुन्हा पेटणार हे पाहणं आवश्यक आहे. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.